नमस्कार मंडळी, विरंगुळा विथ वैशालीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे आमच्या चिंगूचं म्हणजे आर्याचं बोरन्हाण. त्यासाठी अस्मिताने काय काय तयारी केली आहे ते दाखवते तुम्हाला. आणि अजून आमच्या चिंगूला दागिने घालायचे बाकी आहेत, तर ती रडेल म्हणून जेव्हा सुरुवात करू बोरन्हाणाच्या कार्यक्रमाला त्यावेळेस तिला दागिने घालू. तर चला मग आपण बघूया अस्मिताने काय काय तयारी केली आहे बोरन्हाणसाठी. आणि इथे अस्मिताने ही रांगोळी काढलेली आहे आणि त्याच्यावरती लिहिलेलं आहे आर्याचे बोरन्हाण. त्यात दागिने काढलेले मस्त ते जे तिळगुळ चिरमुरे वगैरे ते सगळं काढले, पतंग काढलेले आहेत. आणि किती छान आहे रांगोळी बघा. इथे आहेत आर्याला घालायचे आहे ते दागिने, हलव्याचे दागिने. आणि इकडे चॉकलेट आहेत, गाजर, बदाम, अजून तिळगुळ आहेत, बिस्किट आहेत. आणि इथे पतंग आहे, इकडे चुरमुरे आणि वटाणे वगैरे ते ठेवलेले आहे. आणि हे बघा इकडे छोट्या छोट्या पतंग अस्मिताने लावलेले आहेत. अशा प्रकारे ही सजावट केलेली आहे. आणि सगळ्यांची इथे गर्दी चालू आहे, इकडे सगळे बसलेले. आणि ही आर्या आमची लोळते. वाव, असं खायचं, वाव, गोड गोड, वाव वाव वाव, काय छान छान, वाव, thank you. पोरगी मुळे त्यांचं होईल. मागच्या वर्षी झालं, आता दुसरं वर्ष, पाच वर्ष त्यांचं बी होतंय मग. कसं बाळा? वाव, काय वाव, ओम व्हिडिओ करा. काय करता? No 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 हे घे, हे घे. नो नो, वाव, हा पकडा, घ्या तुम्ही हे. वाव वा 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 वा, छान छान. आपल्याला जायचं. वाव, किती छान, किती छान. बांधा बांधा. हा, वा वा वा, काय
पप्पा आई नाही घरात.
द्या द्या.
फुकायचं फुकायचं, तोंडात नाही घालायचं, फुकायचंय.
फुकायचं.
हा, फू करायचंय.
वा वा
हा, म्हणूनच फोन केलेला. आई उचलत नाही फोन, आई उचलत नाही.
वा वा वा. हा जावा बाबा. वा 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 वा. आजी करायचं. हा बस फुका. ओम व्हिडिओ चालू करा. No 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 no. अरे अरे अरे, थांब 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 थांब.
सोनू, आर्या.
हे बघ इकडे बघ. वा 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 वा. सोनू आमची का करते? छान छान छान. खायचं नाही ते, फुकायचंय. नका ना तुम्ही तिला त्रास देऊ, नको त्रास देऊ सांगितलं. घ्या. काहीतरी म्हणून नादवायचं. पैसे ते कसं सांगायला नाही लागत.
सोनू, सोनू इकडं.
वाव, काय
एवढे पैसे
एवढे पैसे? वा वा, आईकडे देऊया. हा हा, आईकडे देऊया काय?
हा हा, ठेवा ठेवा.
हा, हे आईकडे दे, ठेवून द्या.
जय करूया. हा,
ए ना, ना, ना.
ऋषी इकडे बघशील हा? आर्या, आर्या.
आर्या इकडे बघ, इकडे बघ.
अरे इकडे बघ. अरे हे घे पैसे. हा, हे बघ.
पैसे पैसे दाखव बाबांना, बाबांना दाखव पैसे.
हा.
नाही, खाली दिसत नाही आम्हाला.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, मांडी घालून मांडी घालून बसा. आर्या दिसत नाही.
आर्या दिसत नाही आम्हाला.
आर्याचं तोंड बघ.
तिच्या डोक्यावर टाकायचं. एक तीन म्हटल्यावर टाका म्हणजे सगळं सोबत.
हा,
तीन.
थांबा बा. एक दोन तीन.
चला घ्या सगळेजण. चला घ्या. काय चाललंय? हा, हे पण खावा, हे पण.
इथे आहे मसाला दूध आणि हे अस्मिताने तयार करून ठेवलं होतं, ते मस्त गरम केलेलं आहे आणि इकडे सगळ्यांना सर्व केलेलं आहे. आता सगळ्यांना हे मसाला दूध प्यायला देतो.
प्लॅस्टिक प्लॅस्टिक.
येडू आमच्या चिंगूचं इथे बोरन्हाण झालेलं आहे आणि एवढ्या वेळ ती शांत बसली, हेच तिच्या आमच्यासाठी खूप नवल आहे आणि मस्त खूप छान दिसत होती आमची चिंगू. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तिकडे तिकडे बाय करायचं आपल्याला, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय कर इकडे.
पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय.